यज्ञाचा बहिष्कार केला, यज्ञाला बाजूला सारलं आणि भक्ती मार्गाने जो माझा स्वीकार करेल मी त्याचा आहे. संतांनी साहित्यामध्ये दिलं, मन्मथ माऊलीने परमरहस्यात दिलं, अण्णा बसवण्णांनी वचनातून दिलं. शिवसंस्कृतीमध्ये यज्ञ नाही म्हणून राष्ट्रसंतांनी कधीही यज्ञ पेटवला नाही. 104 वर्ष राष्ट्रसंत वेडे नव्हते. जगद्गुरु जरी आले आणि त्यांनी यज्ञ जर स्वीकारला असेल तर जगद्गुरुला सुद्धा विरोध राष्ट्रसंत करत होते. कोणी यज्ञ पेटवून जर तुम्हाला दीक्षा देत असेल तर खबरदार दीक्षा घ्यायची नाही. काही गरज नाही यज्ञ पेटवून दीक्षा घ्यायची. आपल्या गावातला एक चांगला आचारवंत जंगम पहा आणि त्याच्याकडून लिंग बांधून घ्या. आचारवंत जंगम दिसला नाही, सोडून द्या जंगम बाजूला, तुमच्या बापाकडून आणि माईकडून लिंग बांधून घ्या. ज्या यज्ञामुळे भगवंताचा अपमान झाला, ज्या यज्ञामुळे भगवती सतीला स्वतःचा देह संपवावा लागला, ते यज्ञ जर तुमच्या घरामध्ये पेटत असतील तर तुम्ही शिवभक्त नाही. आज शांत्याच्या नावावरती तुमच्या घरामध्ये यज्ञ पेटवले जातात आणि तिथं आहुत्या दिल्या जातात. हा मूर्खाचा बाजार आहे. आज घर बांधलं की शांत्या करा, शेत घेतलं की शांत्या करा, लेकरं जन्मलं की शांत्या करा, घरातला एखादी वडीलधारा वारला मेला लिंगायक्य झाला की साधना शांत्या करा. कुठं दिलंय आमच्या शास्त्रामध्ये हे? आपल्या स्वतःचं पोट भागवण्यासाठी आमच्या विचार श्रेणीला तुम्ही छेद देत आहात, आमच्या धर्मश्रेणीला तुम्ही छेद देत आहात. आज धर्माचे आचार्य म्हणणारे तुम्हाला शांती करायला लावत असतील तर त्या धर्माचार्यांना सुद्धा मानू नका. संत म्हणतात, शास्त्र म्हणतंय. कोण सांगितलं तुम्हाला यज्ञ करायला? आणि काय होतं यज्ञ केल्याने? यज्ञाची या वाटा टाकिल्या मोडोणी, तीर्थालागी जाणे खुंटविले, मन्मथ शिवलिंग म्हणे एक वेळा, भक्तीचा सोहळा घरोघरी. हद्द पार करून टाकला लिंगायताच्या घरातून यज्ञ संतांनी, महापुरुषांनी, नंदिकेश्वरांनी. आमची पूजा, आमची उपासना, आमचा नित्यकर्म हे फक्त पंचाचार, षटस्थल आणि अष्टावर्ण आहे. गळ्यातला लिंग हा एकमेव आमच्या उपासनेचा केंद्रबिंदू आहे. आज नवग्रहाच्या शांत्या करत फिरू लागला, आकली काय मातीत गेल्या का तुमच्या?
कुठले नवग्रह, कोणते नवग्रह, कसले नवग्रह? कुठला शुक्र, कुठला शनी, कुठला मंगळ, कुठला बुध, कुठला गुरु? अरे हे ग्रह आहेत, हे पृथ्वीसारखे एक ग्रह आहेत. पृथ्वी ही एक ग्रह आहे, त्या पद्धतीने हेही ग्रह आहेत. ते तुमच्या घरात येऊन बसणार काय? अकलीचे दिवे पाजळा, शहाणे व्हा. आणि ते शहाणं होण्याचं काम संतांनी केलं आणि त्यांनी तुमच्या आमच्या समोर ठेवला. राष्ट्रसंतांचं जीवन एक आदर्श जीवन होतं. उभ्या आयुष्यात त्याने दीक्षा देताना कधी यज्ञ पेटवला नाही. आमचे शिवाचार्य आज दीक्षा देताना यज्ञ पेटवू लागले. काय म्हणावे तुम्हाला हे म्हणा, आम्हाला म्हणायची वेळ आली.
हे आहेत संगमेश्वर महाराज बिराजदार वालांडीकर. लातूर जिल्ह्यातील वलांडी गावचे संगमेश्वर बिराजदार आहेत हे. आणि संगमेश्वर बिराजदार हे राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महास्वामीजी यांचे शिष्य आहेत. राष्ट्रसंतांनी रुजवलेल्या शिवकीर्तन परंपरेचे ते पाईक आहेत. म्हणूनच राष्ट्रसंता इतकंच टोकदार आणि भूमिका घेऊन भाष्य करण्याची त्यांची ख्याती आहे. दुसरी एक गोष्ट महत्त्वाची, संगमेश्वर बिराजदार हे परंपरेप्रमाणे जंगम आहेत. बसवादी शरणांनी ज्याला जंगमत्व म्हटलंय, समाज प्रबोधनाचं काम, त्या अर्थानं ते जंगम आहेत. नन अदर दॅन ते जंगम कुळात, स्वामी कुळात जन्मलेले जंगम नाही आहेत, तर आपल्या कायकानं, आपल्या प्रबोधनाच्या परंपरेनं ते जंगम झालेले आहेत. लिंगायत परंपरेमध्ये नसलेली जी काही कर्मकांड आहेत, उदाहरणार्थ ज्या यज्ञ यागाबद्दल संगमेश्वर महाराज बोलतात त्याच्याबद्दल काहूर माजायची गरज नाही आहे. आपल्या कीर्तनामध्ये आजपर्यंत संगमेश्वर महाराजांनी केलेल्या कीर्तनांचा धांडोळा जर आपण घेतला तर त्याच्यामध्ये महिला प्रबोधन, महिला संगोपन, स्त्रियांचा आदर, व्यसनमुक्ती अशी कित्येक मुद्द्यावर संगमेश्वर महाराजांनी प्रबोधन केलं. भूमिका घेऊन समाजाला जागृती करण्याचं काम संगमेश्वर महाराजांनी केलं. मात्र त्यांची चर्चा झाली यज्ञाला विरोध करणारे महाराज म्हणून. बरं, विरोध करणारे कोण आहेत? महाराजावर आक्षेप घेणारे, महाराजावर टीका करणारे कोण आहेत? ते पूजा करणारे स्वामी आहेत. कोणत्याही शिवाचार्यानं स्वतःहून आक्षेप घेतलेला नाही, हे इथं आवर्जून सांगावं लागेल.
काय म्हणावे तुम्हाला, काय म्हणावे तुम्हाला.
जंगमांना भरायर करा, हरकत नाही, मान्य करू. खबरदार घरात जर यज्ञ पेटवाल तर ज्या घरात यज्ञ पेटेल त्या घरात भगवंत कदापि राहत नाहीत.
पण आज मूर्खाचा बाजार झाला आमचा सगळा. हिंदू या नावावरती आम्हाला गोल करण्यात आलं आणि आमच्या लिंगायत संस्कृतीला, आमच्या वीरशैव संस्कृतीला आज नामशेष करण्याचा प्रयत्न, षडयंत्र चालू आहे. हिंदू ही भारताची संस्कृती आम्ही मान्य करू, पण आपले आचार, आपले विचार, आपले संस्कार हे जन्मता वेगळे आहेत. जन्मादी लिंग गर्भासी धारण, सखा पंचानन सखा ज्याचा. अरे ज्याचा पंचानन हा सखा असेल त्याला शांत्या करायची गरज आहे? पण कोण म्हणलं तुम्हाला शांती केल्यावर शांती मिळते? अरे शांत्या करणाऱ्याची पळून चालले, शांत्या करणाऱ्याचे कोणी जाग्यावर नाहीयेत, आणि कोण शांती तुम्हाला देणार आहे? खबरदार, सावध व्हा. विनंती आहे खुरगाववासियांना, यज्ञ फिरण्याच्या भानगडे जाऊ नका. लिंगार्पित कर्म परमहाची धर्म, जाणून या वर्म सुखाबला. फक्त लिंग भक्ती करायला शिका, अन्य कुठलीच पूजा आम्हाला नाही, कुठलीच पूजा नाही. म्हणून शांत्या, फलानं बिस्तानं, हे दोष, हे असलं काही भानगडे पडू नका, काहीच नाही. हे आलेल्या प्रत्येक जीवाला सुख भोगावं लागतं, आलेल्या प्रत्येक जीवाला दुःख भोगावं लागतं, आणि जन्म झालेला जीव एक दिवशी मरणार आहे. हे काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे. जिथं जन्म आहे तिथं मृत्यू आहे, जिथं उदय आहे तिथं अस्त आहे, जिथं ऊन आहे तिथं सावली आहे. याला जन्म म्हणलेला आहे. तुमच्या जीवनातील दुःख कोणीच काढू शकत नाही. कसला बी राहू द्या आणि कोणी राहू द्या, तिस्मार खान जरी आला तर तुमच्या जीवनातलं दुःख काढू शकत नाही. तुमचं दुःख तुम्हालाच भोगावं लागतं. प्रारब्ध तो त्याचे सरतसे भोगे, मग देह त्यागे, मग काय करताय सोंगे. विनंती आहे, संताचं खरं साहित्य वाचाल तर जीवन वाचाल. कुण्या बाबाच्या, भोबाच्या, भटाच्या नादी लागू नका. आणि कुणी म्हणत बी असेल तर त्याला सांगा, आमचं परम रहस्य वाच. ज्यानं करत असेल त्याचा धंदा आहे, सोडून द्या त्याला. धंद्याला बळी ती येई नीच पदासी. ज्यानं धंदा म्हणून निवडलेला असेल त्याला निवडू द्या. आपला मार्ग भक्तीचा आहे. भक्तीचा सोहळा आम्हाला साजरा करायचा आहे. गाऊ नाचू आनंदाने, पाहू कैलासीचे केने. भक्तासाठी भूमंडळ धुंडाळी तो जाश्वनीळ. तो परमात्मा त्याच्याच घरात आहे, ज्या घरामध्ये त्या परमात्म्याचं फक्त आणि फक्त भजन होतं.
ज्या त्याच घरामध्ये भगवंत आहेत, ज्या घरामध्ये भगवंताचं नामसंकीर्तन होतं त्याच घरामध्ये भगवंत आहेत, ज्या घरामध्ये भगवंताला सर्वश्रेष्ठ स्थानी ठेवून आपल्या आचार मार्गाने जीवन मार्गक्रमण करतात त्या घरामध्ये भगवंत असतात. नाहं वसामि कैलासी न मेरू न च मंदिरे मदभक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामि पार्वती. म्हणून डोक्यातला शेण काढून टाका. शांती केल तरच शांती येईल. माईनं बक्कळ पाळण्यात हलवून शांती नाव ठेवली आहे, पण अजून तिचं हिचं काही गाठभेट झाली नाही. या भानगडीत पडू नका. ज्याचे त्याचे कर्म चांगले ठेवा, ज्याचे त्याचे विचार चांगले ठेवा, सद्गुणी बनण्याचा प्रयत्न करा, सुविचारी बनण्याचा प्रयत्न करा, प्रेमाने प्रसन्न अंतःकरणाने जीवन जगण्याचा प्रयत्न करा. एक शब्दही कधी कोणाला दुखेल अशा मुखातून काढू नका. हे जगणं आहे, ह्याला जीवन म्हणलेलं आहे आणि ह्यालाच भजन म्हणलेलं आहे. तेव्हापासून शिवसंस्कृतीमध्ये यज्ञ नाही म्हणून राष्ट्रसंतांनी कधीही यज्ञ पेटवला नाही. 104 वर्ष राष्ट्रसंत वेडे नव्हते. जगद्गुरु जरी आले आणि त्यांनी यज्ञ जर स्वीकारला असेल तर जगद्गुरुला सुद्धा विरोध राष्ट्रसंत करत होते. कोणी यज्ञ पेटवून जर तुम्हाला दीक्षा देत असेल तर खबरदार दीक्षा घ्यायची नाही. काही गरज नाही यज्ञ पेटवून दीक्षा घ्यायची. आपल्या गावातला एक चांगला आचारवंत जंगम पहा आणि त्याच्याकडून लिंग बांधून घ्या. आचारवंत जंगम दिसला नाही, सोडून द्या जंगम बाजूला. तुमच्या बापाकडून माईकडून लिंग बांधून घ्या. जन्म देणारे तुमचे माय आणि तुमचा बाप आहे, ज्ञान देणारे तुमची माय आणि तुमचा बाप आहे, आणि त्या मायबापाला पूर्ण अधिकार आहे. पतिव्रता स्त्रीने तर पतीच्या हाताने लिंग बांधावा, दुसरीकडे जाऊ नये. हा नियम आहे आपला. वाचा परम रहस्य. हा गुरु जर षटस्थलाप्रमाणे, पंच आचाराप्रमाणे आणि अष्टावरणाप्रमाणे जर दीक्षा देत असतील तर स्वीकार करा. ही आपली संस्कृती आहे. म्हणून भगवंतानी यज्ञाचा बहिष्कार केला, यज्ञाला बाजूला सारलं आणि भक्ती मार्गाने जो माझा स्वीकार करेल मी त्याचा आहे. हे पुराणांमध्ये व्यासांनी सांगितलं, संतांनी साहित्यामध्ये दिलं, मन्मथ माऊलीने परमरहस्यात दिलं, अण्णा बसवण्णांनी वचनातून दिलं.
ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ.
ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ, ಕೂಡಲ ಸಂಗಮ ದೇವಾ.